बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. देश शिरवाडे शिवारातील मोहन देवचंद साबळे यांच्या शेतातील घराजवळ ट्रॅक्टर ट्रॉलीसह काळ्या प्लॅस्टिकचे कापड बांधलेले दिसल्याने व बातमीप्रमाणे संशय आल्याने शासकीय पंच, राजपत्रित अधिकारी व पोलीस स्टाफसह छापा टाकण्यात आला. तेथे पोपट ओंकार बागुल, वय वर्ष 40, राहणार रायकोट, तालुका साक्री, हल्ली मुक्काम मोहन देवचंद साबळे यांच्या देश शिरवाडे येथील शेतात हा मिळून आला. त्यास विचारपूस केली असता सदरचे शेत व खालील नमूद गांजा सदृश्य मुद्देमाल हे मोहन देवचंद साबळे यांच्या मालकीचे असल्याबाबत सांगितले. सदर कारवाईत खालीलप्रमाणे गांजा सदृश्य अंमली पदार्थ मिळून आला. 1,19,23,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कामगिरी श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, संजय बाबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, प्रभारी अधिकारी पिंपळनेर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Prakash Patil, police head constable Sandeep Patil, Prashant Chaudhari, Sadesingh Chavan, police constable Atul Nikam, Kamlesh Suryavanshi, Rajiv Gite व पिंपळनेर पोलीस ठाण्याचे police head constable Kantilal Ahire, police constable Deepak Patil, Bharat Bagul, Deepak Pawara, Somnath Patil, Dinesh Mali यांनी केली आहे.
मध्ये देश शिरवाडे या शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजाची साठवण केलेली आहे अशी एक टीप आम्हाला मिळाली होती. त्या अनुषंगाने LCBच्या टीमला आम्ही ते रवाना केला असता त्याच्यामध्ये एक ट्रॅक्टर उभा होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकूण 18 प्लॅस्टिकच्या गोण्यांमध्ये एकूण 542 किलो हा गांजा आपण त्याच्यामध्ये पकडलेला आहे. त्याची मार्केटची किंमत साधारणतः 1 कोटी 19 लाख रुपये आहे आणि 6 लाखाचा ट्रॅक्टर आहे. असा 1 कोटी 25 लाखांचा माल आपण आज जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपण अटक केलेला आहे, त्याचं नाव आहे पोपट ओंकार बागुल. हा रायकोट तालुका साक्री येथील राहणार आहे आणि हा त्या शेतामध्येच काम करत होता. परंतु याच्यामध्ये मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे मोहन देवचंद साबळे, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री. हा फरार आहे. त्याच्या अटक करून त्याच्यामध्ये आपल्याला पुढील हा माल कुठून आला होता, कुठे चालला होता, कुठे कुठे साठवण करणार होती, याच्यामधले जे काही लिंक्स आहेत त्याचे आपण तपासामध्ये निष्पन्न करून त्याप्रमाणे कारवाई करणार आहोत.
सध्या एकूणच बघितलं तर
आपल्याकडे तुम्हाला कल्पना असेल की शिरपूर तालुका या भागामध्ये इथे आदिवासी समाजाचं प्राबल्य आहे, जिथे मध्य प्रदेशची बॉर्डर आहे <clears throat> तिथे आपल्याकडे वनशेतीवर गांजांची कल्टिवेशन होत असतं. त्याच अनुषंगाने आपण मागच्या आठवड्यात देखील जवळजवळ 5 एकरवर आपण याच्यामध्ये गांजाचं कल्टिवेशन आपण उद्ध्वस्त केले आणि हा गांजाचा कापणीचा काळ आहे, त्याच्यामुळे हा जास्त केसेस याच्यामध्ये आपल्याला होत आहेत. आणि जसं जसं इलेक्शन येईल त्याप्रमाणे आम्हाला जसे जशा टिप्स मिळत जातील, जशी इन्फॉर्मेशन मिळत जाईल त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.
आपली बातमी आपल्या हातात.